जे मला पाहिजे होतं ते खरोखरच सांगितलं मिळत आहे. अशा प्रकारची भावना मला या ठिकाणी म्हणजे आनंद अश्रू माझ्या डोळ्यात येत आहे. आणि मला मला वाटत होतं की आता बघा, माझ्यासोबत एक इंटरनॅशनल लेवलवरचे इंजिनियर काम करतात, डीवायएसपी काम करतात, आमचे भगिनी काम करते, युवक काम करतात, सर काम करतात, म्हणजे शिकलेले प्राध्यापक आहेत ते काम करतात आणि वकील मंडळ तर माझ्यासोबत आहे. माझ्या मुलाच्या चेंबरच्या कामकाजामध्ये मी आहे, माझं त्याचं वडील आहे म्हणून लवकर चेंबर नावावर केलं, असंही मला माहित आहे. कारण का हे माणूस गडबडीच आहे, मुलगा यायला लागला असं. आता चेंबर नावावर करले सहा सहा महिने जाते, पण सहा दिवसात करून टाकले. एवढं माझ्यावर प्रेम आहे लोकांचं, कोणी आडवं लावलं नाही. म्हणून साहेब, वकील साहेबांनी आणि आम्ही रजिस्ट्रेशनसाठी का थांबवलं की चांगले लोक आपण शोधून असं करण्यासाठी लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करू आणि या बाबतीमध्ये सोलापूरमध्ये एक इतिहास घडवून आपल्या आशीर्वादासाठी येऊ असं या ठिकाणी आश्वासन देतो. आणि आपण सर्व पदाधिकाऱ्यांनी, आता कार्यक्रम संपलेलाच आहे, तर सर्व पदाधिकारी चहा घेऊन आपण जायचं आहे. त्याचबरोबर जे पदाधिकारी निवड झालेले आहेत, त्यांनी एक फोटो सेशन करायचं, सगळ्यांनी या ठिकाणी यावं, प्रमाणपत्र घेऊन यायचं.